की आमचे पूर्वज लष्टपुष्ट होते, आमची माती सुपीक होती. तुम्ही चालले कुठं, आपण चाललो कुठे? ज्यांच्याकरता कमवायचं ते जर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होणार असतील तर सातबारा नावावर करायचा कोणाच्या? 80% लहान मुलांना डायबिटीज आहे, होतो तरी डिटेक्ट नाही अजून. माती सुपीक करा, कमजोरी दूर करा. कमजोरी कशामध्ये? मातीमध्ये, पिकामध्ये, आणि पिकामुळे कशामध्ये? मातीमध्ये. मला सांगा, कमजोर माती आहे म्हणून तुमचा गहू एवढा आहे ना? हॅलो, तुमची मका एवढीच आहे. बर, ती जी मका आहे तुमची, ती मका जी आहे तुमची, तुमची मका काय झाली आहे? किडीने खाल्ली आहे. तुमच्या अशी कोणाची मका आहे का किडीने खाल्लीच नाही बॉस, कीडच नाही तिच्यावरती? तुम्हाला माहिती आहे का हो, कीड का बरं येते? कशामुळे येते? कमजोरीमुळे येते. कमजोर असल्याशिवाय कीड येत नाही, हे लक्षात ठेवा. युरिया टाका, काय लागते? कीड. ज्यांची शेण खतावर शेती आहे त्यांच्याकडे कीड कमी आहे, ज्यांची नुसती रासायनिक खतावर आहे त्यांच्याकडे कीड ज्यादा आहे. ऑब्झर्वेशन करा. आता मला सांगा, हे जे सूत्र आहे की कीड काय येते याचं कारण आहे, याचं कारण असतं कमजोरी. मग ते कसं काय बरं? हे तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी. भाकरी पहा, तुम्ही भाकरी खाता ना सगळे, बाजरीची, गव्हाची पोळी काहीतरी खाता ना, तर ताजी जर असेल तर कोण खातो? कोण खातो? माणसं खातो, आपण खातो. हा बरोबर बरोबर, आपण खातो, बरोबर आहे की नाही? शिळी झाल्यावर सर, पूर्वीच्या काळी शिळ्या भाकरीचे पोरके खायचो आम्ही, खाल्ले ना? आताच्या ना द्या बरं. हा, भाकरीच नाही खात ताज्या, तो पोरके कवा खायचे? एकदम बरोबर आहे मित्रांनो. कारण काय? कस नाही राहिला. आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, हे जे कुत्रे आहे ही ती भाकर का खाऊ राहिलं? कारण ती निकस झाली. काय झाली? निकस. आणखीन जर 4-5 दिवस जास्त झाले तर तिला कोण खातो? तिला काय लागते? काय लागते? म्हणजे रोग झाला का नाही तिला? बुरशी लागली म्हणजे झाडाला जर बुरशी लागली, पिकाला, फळाला, फुलाला, तर आपण काय म्हणतो? रोग झाला म्हणतो की नाही? मग भाकरीला पण काय झाला? मग बुडवा बुरशी नाशकामध्ये. पण थांबा एक मिनिट, असं नका करू, भाकरीमध्ये थोडंसं M45 काढून पीठ मळवा, म्हणजे बुरशीच नाही येणार. हा, अच्छा, म्हणजे खाणारा राहणार नाही. मग झाडं राहिले का आमचे? बुरशीनाशकांनी आमचे झाडं राहिले का? रोग तर गेला नाही. आज आम्ही जो गोळीबार करतो सारखावरती, मला सांगा, ज्या याला आम्ही बाण मारतो रोगाला, वर आकाशामध्ये बाण मारतो, रोग कुठे आहे आम्हाला माहित नाही, कीड कुठे आहे आम्हाला माहित नाही, फक्त आम्ही बाण मारतो. बाण मारतो म्हणजे काय हो? एक फवारणी घेतली क्लोरोपायरिफॉसची, M45ची किंवा भारी भारी औषधं घेतले, 8-10 दिवस ते रोग काय दिसतो? गायब, कीड गायब दिसती, आणि 10 दिवसांनी डबल येते, डबल. कारण तिथे साखर तिथेच आहे, तर मुंग्या येतच राहणार आहे. प्रॉब्लेम मुंग्या नाहीये, कीड प्रॉब्लेम नाहीये, बुरशा प्रॉब्लेम नाही. मग प्रॉब्लेम काय आहे?
साखर आहे, साखर. जोपर्यंत तिथं साखर पडलेली आहे तोपर्यंत ह्या किडी येतच राहणार, मुंग्या येतच राहणार. तसं डोक्यात घुसतंय का पहा. जोपर्यंत तुमचं पीक कमजोर आहे तोपर्यंत त्याला खायला तिथं कीड येणार. मग तुम्ही काम कुठे करायला पाहिजे? कमजोरीवर करायला पाहिजे का रोगावर करायला पाहिजे? कमजोरी दूर केली पाहिजे ना. आम्ही जी कमजोरी मातीमध्ये ती कमजोरी काय केली पाहिजे? दूर केली पाहिजे. आम्ही मातीची कमजोरी दूर करत नाही, आम्ही रोगावर काम करतो. तुम्हाला माहिती आहे का रोग म्हणजे काय? रोग म्हणजे ना अंधार आहे, अंधार. काय? अंधार. अंधार झाला कशामुळे? प्रकाश बंद केला. आता हा अंधार तुम्ही घालवा बरं, प्रकाश नाही करायचा. या बाटलीला अस्तित्व आहे, बरोबर आहे. मी आता म्हणलो माझ्या हातात काय आहे? माझ्या हातात काय आहे? बॉटल आहे. आता आहे का माझ्या हातात बॉटल? नाही, आता नाही. तसं तुम्ही, मी बॉटल दाखवू शकतो, तसं तुम्ही मला अंधार दाखवा. सूर्य उगवला की प्रकाश होतो आणि सूर्य मावळला की म्हणजे अंधार हा प्रकाशाचा अभाव आहे. हॅलो, अंधार हा प्रकाशाचा अभाव आहे, अभाव म्हणजे तो नाहीये पण तो आहे असं वाटतं. तसा रोग नाहीये, कीड पण नाहीये, पण पोषण नसल्यामुळे रोग आणि किडी दिसते तुम्हाला. रोग आणि किडी नाहीये, तुम्ही त्याच्यावर कामच करताय. मला सांगा, तुम्ही एखाद्याची सावली पकडली तर तो माणूस तुमच्या हातात कधी येईल? की तुम्हाला जर रोग घालवायचा असेल तर तुम्ही रोग नाही घालू शकत, पण तुम्ही कमजोरी घालू शकता, हे लक्षात ठेवा. वातावरण जे आहे, आज आम्ही बघतो सगळ्यात जास्त रोग कशामुळे येतात? वातावरणामुळे. लोक काय म्हणतात? वातावरणामुळे. सूत्र क्रमांक 2 आमचं काय सांगतं की वातावरणामुळे रोग येतात असं लोक म्हणतात, कीड येते असं म्हणतात, वातावरणाला दोष देतात सगळे. खरंय खोटं? हॅलो, मला सांगा, रासायनिक खताने आमचं नुकसान नाही केलं, आमच्या मेंदूने आमचं नुकसान केलं, आमच्या लोभाने आमचं नुकसान केलं. मग तुम्ही आता ह्या कांदा पहा, हा कांदा मी 2005 साली पिकवलेला आहे. एवढी उंची बघा बरं त्याची, एवढी उंची किती आहे? माझ्या कमरा एवढी. हा कांदा त्या काळामध्ये 9 महिने टिकला होता. किती? मी ठरवणार कांदा कधी विकायचा ते, कांद्याने नाही ठरवायचं, तुमचे कोण ठरवतात? मला हेच सांगायचं मित्रांनो, प्रकृती सोबत शेती करा. प्रकृती आम्हाला काहीतरी सांगायचा प्रयत्न करते, ते झाड आमच्याशी बोलायचा प्रयत्न करते, तुमची जर्सी गाय ती सुद्धा तुमच्या बरोबर बोलायचा प्रयत्न करते.